नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
श्री सत्य गणपती देवस्थान सिडको एन डी टू हा जो गणपतीचे आपले सत्य गणपतीचे जे स्थापना झालेली आहे हे फार पुराणा म्हणजे जवळपास सिडको स्थापनेच्या पिरियडपासूनच ते गणपती आहे. पण हे जागेच्या अभावी हे छोट्या जागेमध्ये असल्यामुळे याच्यावर कोणी लक्ष दिले नाही. मग आम्ही सगळे व्यापारी मंडळी एक मीटिंग घेऊन आम्ही सगळेजण ठरलं बाबा या जागेचा आपल्याला जागेचा हे करा करायचं आहे. तर त्या हिशोबाने आम्ही सगळे मीटिंग घेऊन त्यानुसार मला त्याने अध्यक्ष बनवले आणि आम्ही तेव्हापासून हे छोटं मंदिर होतं, याच्यावर छोटे तीन शेत शेड होतं, सगळं हे करून आजूबाजूची पर परमिशन काढून आम्ही हे इथं जे मंदिर सत्य गणपती जे आहे नवसाला पावणारा म्हणूनही प्रसिद्ध आहे. हे सत्य गणपतीचे आम्ही सत्य गणपती बाप्पा पहिल्यापासून आहेत, तर मग आम्ही त्यांचे सगळे हे सलाब वगैरे टाकून हे सगळे जे मंदिराचं जे आम्ही कायापालट केलेलं आहे सगळ्या भक्तांच्या आशीर्वादाने आणि आमचे सत्य गणपती देव गणपती देवस्थानचे सर्व कार्यकारी मंडळी याच्यामध्ये आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे आणि या सगळ्या व्यापारी मंडळांनी आम्हाला इथं सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करू शकलो.
या ठिकाणी मला या मंदिरची जी सेवा मिळाली, सर्वप्रथम मी या विश्वस्त मंडळीचे मनापासून आभार मानतो. जेव्हा पहिल्यांदा आलं त्यावेळेस मंदिर खाली होतं आणि माणूस उंच लागला, देव खाली. मग आम्ही विचार केला की बाबा मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून या गणपतीच्या सेवेमध्ये होतो, मला एकविसाव्या वर्षी हे मंदिर मिळालं. माझी इच्छा होती की मंदिर गणपतीचं मंदिर करावं, पण या विघ्नहर्त्यानं ही इच्छा एकविसाव्या वर्षी पूर्ण केली. या एकवीस वर्षामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यासोबतसुद्धा मला आरती करण्याचा योग आला. त्यावेळी देखील मीडियावाले आले होते आणि त्यांनी मला विचारलं की महाराज तुम्हाला मुख्यमंत्र्यासोबत माजी मुख्यमंत्र्यासोबत का होईना पण आरतीचा योग आला, तुम्हाला काय वाटते? हे विघ्नहर्त्याची कृपा आहे हे समजून घ्या. हे सत्य गणपती मंदिर जेव्हा जेव्हा आमच्या नांदेडवासीवर जलसंकट आलं, यंदाच्या पावसाळ्याचे उदाहरण सांगतो की आमच्या जायकवाडीला तेवीस टक्के पाणी साठा होता, विष्णुपूरला फक्त एकोणीस टक्के साठा आणि महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पण मराठवाड्यात पाऊस नाही, विदर्भात पाऊस नाही आणि तिकडं पाऊस भरपूर प्रमाणात पडला. आमचे भक्त मंडळी म्हणावं की गुरु काय करावं, आपण या देवाला नवस बोलू, याचा महाप्रसाद करू. मी आमच्या अध्यक्ष साहेबांना सांगितलं, मी या सर्वप्रथम आमच्या संजयजी पाटील यांचे मनापासून आभार मानतो की आम्ही कोणतंही धार्मिक कार्य जर ठेवलं या ठिकाणी आम्हाला अध्यक्षाला कधीच विरोध केला नाही. देव गणेशजी त्यांची देखील प्रगती करो या ठिकाणी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करतो.